दोन दिवसांपूर्वी एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह jotiba डोंगरावर सापडला होता. त्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी शिताफीनं तपास करून त्या व्यक्तीची ओळख पटवली. त्यानंतर आप्पाजी बोरगावे यांचा खून केल्याप्रकरणी कर्नाटकातील अथणी आणि कागवाड इथून राजू हुलाकटी आणि गौडाप्पा शिंदे या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. अनैतिक संबंधातून हा खून झाल्याचं तपासात निष्पन्न झालंय. दरम्यान अधीक्षक महेंद्र पंडित यांनी या पोलीस पथकाला बक्षीस जाहीर केलंय. jotiba डोंगरावर एका पंचेचाळीस ते पन्नास वर्षाच्या व्यक्तीचा मृतदेह सापडला होता. सकृत दर्शनी हा खून असावा असा पोलिसांचा अंदाज होता. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या पथकातील उपनिरीक्षक जालिंदर जाधव, हवालदार हिंदुराव केसरे, सुरेश पाटील, रोहित मर्दाने, राजू कांबळे, रुपेश माने तपास करत होते. मृताची ओळख पटवणं हे पहिलं आव्हान होतं. त्यानुसार Kolhapur, सांगली, सोलापूर, सातारा, पुणे, कर्नाटकमधील पोलिसांशी संपर्क साधत हरवलेल्या व्यक्तींबाबत चौकशी सुरू केली. तर दुसऱ्या पथकानं सीसीटीव्ही फुटेज तपासणी केली. शिवाय आणखी एका पथकानं वेगवेगळ्या ठिकाणाहून माहिती गोळा केली. तब्बल एकशे तीस सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची पाहणी केल्यानंतर एका ओमनी गाडीतून jotiba डोंगरावर ते प्रेत आणल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर जयसिंगपूर इथं ती चारचाकी गाडी आढळली. पोलिसांनी सखोल चौकशी केल्यानंतर ती गाडी अथणी गावातील देसाईवाडीच्या राजू हुलाकटी याची असल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केल्यानंतर त्यानं खुनाची कबुली दिली. कागवाड इथल्या महावीर बोरगावे याचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या पत्नीशी आप्पासो बोरगावे याचे अनैतिक संबंध निर्माण झाले. शिवाय गौडाप्पा शिंदे याच्याशीही तिचे अनैतिक संबंध होते. त्यातून गौडाप्पा शिंदे आणि राजू हुलाकटी या दोघांनी अठरा एप्रिल रोजी आप्पाजी बोरगावेला उगारमध्ये दारू पाजली आणि त्याचा खून केला. त्यानंतर एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्री आप्पासो बोरगावेचा मृतदेह jotiba डोंगरावर यमाई मंदिराच्या पायथ्याजवळ आणून टाकला. पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली असून कोडोली पोलीस पुढील तपास करतायत.